नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण आलो आरवड्या गावात. आरवड्याचे मिरची उत्पादक, नाव सांगा.
रोहित चव्हाण, आरवडे.
हा प्लॉट सुरेश सव्वा साहेबांच्या कल्सनिंगला आहे, 6,000 रुपये फक्त. तर हाच व्हिडिओ करायचं कारण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपलं 6,000 रुपये लागणीपासून पहिल्या तोड्यापर्यंत किती खर्च आला आपल्याला?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख आला. पहिल्या तोड्याला माल किती निघाला?
1.5 टन माल निघाला.
हा, 1.5 टन निघाला. रेट किती लागलाय?
77 रुपये जागेवर.
जवळपास पहिल्या तोड्यात त्यांचं पैसे नील झालेले आहेत. पहिल्या तोड्यातच 77 रुपये रेट आणि 1.5 टन माल. आणि पहिल्या तोड्यापासून दुसऱ्या तोड्यापर्यंत किती खर्च आला?
20-22 हजार रुपये.
माल किती निघतो दुसऱ्या तोड्यात?
4 टन निघेल.
4 टन. रेट किती आहे?
45 रुपये दिला जागेवर.
जवळपास 45 रुपये रेट आणि 4 टन माल म्हणजे 1,80,000च गणित आहे. त्यामध्ये किती प्रॉफिट राहिले? सव्वा साहेबांच्या कन्सल्टिंग मध्ये आपण समाधान आहे?
समाधान आहे कन्सल्टिंग.
प्रॉफिट चांगलं राहिले?
हो, चांगलं.
जबरदस्त आहे.
जबरदस्त.
सव्वा साहेबांच्या कन्सल्टिंग मध्ये माल आपण बघू शकताय. माल बघा, दुसऱ्या तोड्यात माल आहे, चालू आहे माल. माल बघू शकताय, जबरदस्त माल आहे, पोपटी कलर, लांबडा. बघू परत कुठलं पण झाड बघा.